दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनाचं निमित्त साधून शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र भाऊ चंडाळे तसेच लोकसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अभिषेक रायमाणे यांच्या माध्यमातून व शिवसेना कुपवाड उपशहर प्रमुख सुखदेव काळे यांच्या पुढाकारानं परमहंस यशवंत बाबा महाराज माध्यमिक विद्यालय बामनोली इथं गरजू व गरीब विद्यार्थ्यांना वही व पेन वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख महेंद्र भाऊ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेला लागणारी मदत करण्यास सर्वतोपरी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली. यावेळी लोकसेवा फाउंडेशनचे संस्थापक अभिषेक रायमाणे यांचा कौतुकास्पद सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात शिवसेनेच्या महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, महिला जिल्हा प्रमुख रुक्मिणीताई अंबिगिरे, पायलताई पाटील, शिवसेना बांधकाम कामगार सेनेचे जिल्हा प्रमुख शरद यमगर, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे जिल्हा प्रमुख अण्णासाहेब देशमुख, शिवसेना सांगली शहर प्रमुख संदीप ताटे, प्रताप पवार, आबा कोळी, हितेश राक्षे, अमर राजपूत, राजेंद्र अंबी, स्वप्नील मस्कर व लोकसेवा फाउंडेशनचे कार्यकर्ते अमोल संकपाळ, आकाश रायमाणे, आदित्य करपे, अरमान नदाफ, आदर्श मासाळ, अजित राम, गजानन राठोड, शिवानंद ऐवळे व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक चव्हाण सर यांनी आभार मानले. लोकसेवा फाउंडेशन गेली सात वर्ष अंध, अपंग, मतिमंद, बेवारस, अंथरुणात पडून असणारे रुग्ण तसेच वयस्कर मंडळी यांच्या सेवेसाठी सतत कार्यरत आहे.